त्याच धर्तीवर कलेक्टरांना मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेल्या आहेत. आता अधिवेशन चालू असताना त्याच्याबद्दलची एक आढावा बैठक मुख्यमंत्री महोदयांनी घेतली. माझा तुम्ही आता प्रश्न विचारला म्हणून धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये तुम्ही पेपरला वाचलं, त्यांच्यावर कृषी विभागाचे जे आरोप झाले त्याच्यामध्ये न्यायालयाने काय सांगितलं? त्यांना त्याच्यामध्ये कुठेही क्लीन चिट दिली, कुठेही त्यांचा दोष नाहीये. परंतु जी काही बदनामी व्हायची ती तर झाली. तुम्ही तर सगळ्यांनी काय पेपरच्या पेपर म्हणजे पेपरलाही बातम्या आल्या, प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण दाखवलं, सगळीकडे रकानेच्या रकाने आले. आता अजून एक त्यांच्या संदर्भातली गोष्ट आहे, त्याच्याबद्दल पण कारवाई पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीनं करते. ह्याच्यातनं तर त्यांचं क्लिअर आलं, पण क्लिअर येण्याच्या करता त्यांना जो त्रास सहन करावा लागला, त्यांना जो मनस्ताप झाला, त्यांच्या परिवाराला जो मनस्ताप झाला, तो पुन्हा भरून येऊ शकत नाही ना बाबांनो.
मी अन्याय झाला म्हणून मंत्रिमंडळात घेणार
दादा, कराड प्रकरणात अन्याय झाला असं वाटतं.
अरे अन्याय नाही, मी त्यांना एक मिनिट, कृषीच्या बाबतीमध्ये त्यांच्यावर जे आरोप झालेले आहेत ते मी म्हणत नाही, न्यायालयाने सांगितलं आणि ज्यांनी ते आरोप केले त्यांना काहीतरी त्याच्यामध्ये
सापडत नाही.
दंड दिलाय.
दंड पण 1 लाख रुपये का काही दिलेला आहे. आपल्या इथं न्याय व्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था आहे, त्यांनी दिलेला तो निर्णय आहे.
त्यांना कृषी खातं देणार दादा परत? दादा, कृषी खातं देणार?
त्या संदर्भामध्ये अजून एका गोष्टीच्या संदर्भात माहिती आम्ही घेतोय, त्याचे पूर्णपणे मला वाटतं न्यायालयीन चौकशी चालू आहे. ती चौकशी झाल्यानंतर त्याबद्दलचे सगळं वस्तुस्थिती पुढे येईल आणि वस्तुस्थिती पुढे आली आणि हे अशाच पद्धतीनं त्याच्यामध्ये त्यांचा दुरान्वयी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ.
दादा, पुणे शहरात असा एकही दिवस जात नाहीये, एकही दिवस जात नाहीये दादा, की ज्या दिवशी गाड्यांची वाहनांची तोडफोड होते, म्हणजे एका सलग 20-20 30-30
खरं काय मंत्र्यांचे विकेट पडणार, खरं काय?
मी सकाळी आल्या आल्या सीपींना सांगितलं की सीपी, मी मागेही तुम्हाला म्हणालो की काही जण स्वतःची दहशत निर्माण करण्याकरता, गुंडगिरी निर्माण करण्याच्या करता, एक समाजामध्ये भीती निर्माण करण्याच्या करता येतात आणि गाड्या, मोटरसायकल, स्कूटर काचा फोडतात, गाड्यांचं नुकसान करतात.
गाड्यांवर.
हे बऱ्याचशा ठिकाणी कॅमेऱ्यामध्ये कैद होतंय. त्यांना तुम्ही त्या बाबतीमध्ये पकडा आणि एक अशा पद्धतीचा मेसेज जाऊ द्या की पुन्हा कोणी तशा पद्धतीनं धाडस पण करता कामा नये. हे मी सकाळी PMCच्या पण कमिशनरला, सीपींना सांगितलं, पुणे सीपींना पण सांगितलं. आता मला कळलं की चौबे पण आलेले आहेत. उद्या PCMCच्या परिसरामध्ये प्राधिकरणाच्या ऑफिसमध्ये 10 वाजता मीटिंग घेतलेली आहे, त्याच्यावर तिथं ते मला आले असतील तर निश्चित भेटतील, मी त्यांनाही सांगेन.
धनंजय मुंडेंना कृषी खातं देणार?
दादा, मंत्र्यांचे विकेट खरंच पडणार आहे? सातत्याने बातम्या येत आहेत, कोणी म्हणते 4
कुठल्या
8 मंत्री, 8 मंत्री.
राज्यात, कोणी म्हणते 8 कोणी 4, म्हणजे संजय राऊत 8 सांग.
याबद्दल मला सांगता येणार नाही. मी एवढंच सांगेल की राज्याचे मुख्यमंत्र्यांनी अधिकार मंत्रिमंडळात काढायचं हा सर्वस्वी अधिकार त्यांचा म्हणजे मुख्यमंत्र्यांचा असतो. त्याबद्दल देवेंद्र फडणवीस साहेब काय तो निर्णय घेतील.
दिल्लीला त्यासाठीच गेले तर
सांगली जिल्ह्यातल्या कॉन्ट्रॅक्टरच्या आत्महत्येनंतर आता कॉन्ट्रॅक्टरची बिलं सांगली जिल्ह्यातल्या कॉन्ट्रॅक्टरची आत्महत्या.
नाही, ते त्यांच्या कामाला गेलेत नीती आयोग आणि बाकीचे. काल एक कार्यक्रम होता तिकडं. मी त्याही बद्दल काल सांगितलं. त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे डायरेक्ट आम्ही त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेलं नव्हतं, ते सब कॉन्ट्रॅक्टर होते. कॉन्ट्रॅक्टरची बिलं आम्ही देतोय. त्याच्यामध्ये एखाद्या तुम्ही प्रमुख कॉन्ट्रॅक्टर असेल आणि तुमच्या हाताखाली कोणी सब कॉन्ट्रॅक्ट म्हणून तुम्ही दिलेला असेल तर त्याचा राज्य सरकारचा दुरान्वय पण संबंध नसतो. कारण आमचं जे काय अग्रीमेंट झाले कॉन्ट्रॅक्टर बरोबर झाले, परंतु सध्या विरोधक असा कुठला मुद्दा निघाला तर दचा मा करायचा अशा पद्धतीनं त्यांचं राजकारण चाललेलं आहे. त्यामध्ये एक मिनिट, तो जरी सब कॉन्ट्रॅक्टर असला तरी प्रत्येकाचा जीव महत्वाचा आहे. मी ती घटना घडली, ती दुर्दैवी घटना आहे, ती अतिशय मनाला वेदना देणारी घटना आहे. पण त्यांनी कुठल्या मेजर कॉन्ट्रॅक्टरच्या हाताखाली तो काम करत होता आणि त्यांनी त्याचं का बिल दिलं नाही, त्याला कारणं पण वेगवेगळी असू शकतात, परंतु त्याची इत्थंभूत माहिती घेतल्याशिवाय आपण त्याबद्दलचं काही मत व्यक्त करणं हे उचित दिसणार नाही. पण मी काल ज्यावेळेस माझी चीफ सेक्रेटरी आणि बाकीच्यांच्या बरोबर एक मीटिंग झाली त्याच्यामध्ये आम्ही माहिती घेतली तर तो डायरेक्ट राज्य सरकारच्या कॉन्ट्रॅक्टशी संबंधित नव्हता.
दादा, पुरंदर एअरपोर्टची मीटिंग झाली.
नाही नाही नाही, माहिती घेऊन सांगतो.
पुरंदर एअरपोर्टचं पॅकेज ठरलंय काय?
हा,
पुरंदर एअरपोर्टचे भूसंपादन
पुरंदर विमानतळ.
पुरंदर विमानतळाच्या बद्दल मंत्रिमंडळाने ठरवलेलं आहे की तिथं जनते ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जातात त्यांना विश्वासामध्ये घेऊन ते विमानतळ करायचं, कारण उद्याच्या 50-100 वर्षाचा विचार करता आपलं विमानतळ हे संरक्षण विभागाच्या अखत्यारीतलं विमानतळ आहे. आपण तिथं टर्मिनल म्हणजे चांगल्या पद्धतीनं केलं, 500 कोटी रुपये खर्च करून पंतप्रधानांनी, पण तरी देखील कधी 10 वाजेपर्यंत आज विमानं उडवायची नाहीत. उद्या आणखीन काही वेगवेगळ्या गोष्टी घडतात, कारण शेवटी ते संरक्षण विभागाच्या दृष्टीने महत्वाचं आहे. म्हणून आपल्याला 2 धावपट्टे असणारं विमानतळ, कार्गो, त्याच्यानंतर इंटरनॅशनल, नंतर आपल्या डोमेस्टिक, ह्या सगळ्या दृष्टिकोनातनं पुण्याचं, पिंपरी चिंचवडचा आणि ह्या सगळ्या परिसराचा पॉप्युलेशनचा विचार करता कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर ह्या 5-6 जिल्ह्यांचा विचार करता एका विमानतळाची गरज आहे. आपण अनेक ठिकाणच्या जागा पाहिल्या, परंतु आता तरी सध्या सासवडच्या शिवाय दुसरी कुठली जागा पुण्याच्या जवळपास आपल्याला पाहायला मिळत नाही. निश्चितपणे तिथल्या काही गावकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा विरोध आहे, त्यांना आम्हालाही नाराज करायचं नाही, पण त्यांना योग्य मोबदला देऊन त्यांना पुन्हा त्यांची शेतीवाडी इतर ठिकाणी करता आली पाहिजे, त्यांची घरं पुन्हा आता त्यामध्ये कदाचित एकही गाव जात नाहीये. नवी पहिला आपण जास्त एरिया घेत होतो, आता कमी केलाय. आणि त्याच्यामध्ये मला जी माहिती मिळालेली आहे आमच्या जिल्हाधिकाऱ्यांच्याकडनं, त्याच्यामध्ये एकही गाव जात नाही आणि त्यांचं पुनर्वसन पण आपण त्याच परिसरामध्ये करतोय. त्याच्यामुळं जसं आपण आता टाउन आपल्या MIDC ला सुरू केलंय आणि ते सुरू केल्यापासून MIDC ला बऱ्यापैकी लोक प्रतिसाद द्यायला लागलेले आहेत. आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत. आता माझ्या माहितीप्रमाणे कोर्टामध्ये पण गेलेली होती, कोर्टाने पण त्याच्याबद्दलचे काही त्यांचं मत आहे ते त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आता तुम्ही आता वेगळी माहिती देता, उद्या शनिवार आहे, रविवार आहे परवा, पण सोमवारी गेल्यानंतर मी त्याच्याबद्दलची माहिती घेईन. पण एक आहे, तुम्ही म्हणताय त्या व्यक्तीचं कदाचित टेंडर अजूनही तिथं आहे, पण मी क्लिअर माहिती घेतल्याशिवाय बोलणं उचित दिसणार नाही. मी माहिती घेऊन सांगेन.
हकालपट्टी केली.
आता सध्या पक्षातनं मुक्त केलेलं आहे. पक्षातनं नाही, सॉरी, पदावरून मुक्त केलेलं आहे, पक्षात आहेत. परंतु मी ते पण मला अजून भेटलेले नाहीत. पण मी त्यांना भेटल्यानंतर मी काय ट्विट केलं पत्रकार मित्रांनो, तुम्ही ते सगळं पाहिलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही ज्या भूमिकेतनं चाललेलो आहे शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारेतनं, त्याच्यामध्ये कुठेही बसत नाही, नियमात बसत नाही, संविधानात बसत नाही, कायद्यात बसत नाही. काय कुणीही हातामध्ये कायदा घेण्याचं कारण नाही.
त्यांचं म्हणणं आहे की अन्याय झाला थोडा, मग इतरांना
हा, दुसरं ऐका ऐका ऐका, दुसरं मधल्या काळामध्ये मला मुंबईच्या पत्रकार मित्रांनी विचारलेलं होतं, तुमच्यातल्या एका आमदाराच्या भावावर काही त्यांनी फायरिंग केलं म्हणून. त्याच्यानंतरची सगळी वस्तुस्थिती मी माहिती घेतली. 4 लोक होते, त्याच्यामध्ये मांडेकर आडनावाची पण व्यक्ती होती, पण तो त्याचा सक्का भाऊ नाहीये. सक्का भाऊ,
मांडेकरच.
अरे सक्का भाऊ सांगतो ना, भावकी आहे.
काल त्यांचं म्हणणं असं
लहान भाऊ
त्यांनी काय सांगितलं?
आहे माझे चार भाऊ आहेत असं ते काल म्हणाले, आणि त्यातले काही देव असू शकतो, काही चोर असू शकतो.
नाही, एक मिनिट, नाही त्याच्यामध्ये नाही रे बाबा, मला जी माहिती मिळाली ते चुलत भाऊ आहे.
तुमची पीसी झाल्याच्या आधी.
एक मिनिट, त्यांनी काय माहिती दिली ती तुम्हाला माहिती आहे, मला माहिती जी मिळाली ते त्यांचं चुलत भाऊ आहेत.
तुम्हाला किती माहिती मिळाली असेल दादा?
मी पोलिसांना सांगितलं कुणाचा चुलत भाऊ असू द्या, सक्का भाऊ असू द्या किंवा कुणी असू द्या, कारवाई झाली पाहिजे. सर्वांना त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. 3 का 4 दिवसाचा रिमांड त्यामध्ये मिळालेला आहे. वेपन कसं वापरलं, त्याला अधिकार आहे का काय, त्या सगळ्या गोष्टी बारकाईनं बघायला सांगितलेल्या आहेत. मध्ये लगेचच तुम्ही बातमी काहींनी लावलेली होती की त्याच्यात एक महिला जखमी झाली. कुणीही महिला जखमी झालेली नाहीये, पण फायरिंगचा आवाज आल्यानंतर एक महिला तिथं बेशुद्ध पडलेली होती, परंतु नंतर ती शुद्धीवर आली. ती धडधाकट आहे, तिथं काही तिला झालेलं नाहीये. पण अशा प्रकारच्या घटना कुणाच्याच बाबतीमध्ये घडता कामा नये म्हणून SP Gill आणि ॲडिशनल SP Biradar यांना सांगितलेले, तुम्ही कुठलाही राजकीय कुणाचा दबाव तिथं येणार नाही याची मला खात्री आहे. तुम्ही तुमचं काम करा आणि तुम्ही तुमची सक्त कारवाई करा आणि तशा पद्धतीनं जे कोणी दोषी असतील त्यांना जे काही कलम लावायची ती पण लावा.
गुन्हा दाखल उशीर का झाला मग दादा? गुन्हा दाखल व्हायला उशीर का झाला असा एक प्रश्न विचारला जातो.
कुठं उशीर झाला?
3 दिवस झाले दादा. 21 घटना 21ची होती, 23 ला हो.
2 दिवस पोलिसांना पण माहिती नव्हती. पोलिसांना पण माहिती नव्हती.
कुठले आमदार अडचणीत आले?
तेच मांडेकरांचाच विषय.
एक मिनिट, उद्याच्याला तुमच्या चुलत भावानी कुठं गोळी झाडली तर तुझा काही संबंध आहे का? नाही, तुझा काही संबंध आहे का? हे का त्या व्यक्तीने कुठं काही चूक केली का? अनेकांचे अनेक नातेवाईक असतात. इथं आपण आता तुम्ही मला प्रश्न विचारता, तुम्ही पण माझे लांबनं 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 नातेवाईक ठरू शकतात, कारण अलीकडं सगळीकडे
क्रोनॉलॉजी काय आहे?
एक मिनिट, एक मिनिट थांबा. त्याच धर्तीवर कलेक्टरांना मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेल्या आहेत. आता अधिवेशन चालू असताना त्याच्याबद्दलची एक आढावा बैठक मुख्यमंत्री महोदयांनी घेतली. माझं तुम्ही आता प्रश्न विचारला म्हणून ते पण आमचीच लोक आहेत, तुम्ही कृपा करून त्याच्यातनं गैरसमज करून घेऊ नका, त्याच्यातून गैरार्थ काढू नका. आपल्याला आपल्या शहराच्या आणि या सगळ्या परिसराच्या दृष्टिकोनातनं ती जागाच जर विमानतळाच्या योग्यतेची निघालेली आहे, त्यामुळं आपल्याला तिथं विमानतळ करावं लागणार आहे.